नमस्कार, स्वागत आहे तुमचं MANISHAS KITCHEN MARATHI. तर सर्वात आधी आपण खूप दिवसानंतर आज व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि ती अगदी गोड.
हा गरम का कसे?
तर चला कमी साहित्यामध्ये आज आपण gulgule करणार आहोत. अगदी जाळीदार मऊसूत असे गुलगुलेची रेसिपी आहे आणि कमी साहित्यामध्ये आपली ही रेसिपी बनवून तयार होते. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर gulgule बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला गुळापासून gulgule बनवायचे आहे.
तर आपण असं एक भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आता आपण गुळाचा खडा आहे तो अशा प्रकारच्या किसणीने किसून घेऊया.
तर हे बघा, एकदम गावरान असा गूळ घेतलेला आहे मी. या ठिकाणी अशा पद्धतीच्या किसणीने आपण हा बारीक किसून घेणार आहोत.
तरी ह्या मोठ्यावाल्या किसणीने आपण गूळ किसून घेऊया.
तुम्ही फोडून घेतला किंवा कापून घेतला तरीही चालेल, पण एकदम बारीक कापून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये गाठी नसल्या पाहिजे, नाहीतर गुलगुल्यामध्ये त्या गाठी फुटल्या जात नाही.
अशा पद्धतीने आपण बारीक गूळ करून घेणार आहोत. आपला गूळ बघू शकता एकदम बारीक असा किसून झालेला आहे.
तर आता आपण अशा पद्धतीने गूळ मस्त बारीक किसून घेतलेला आहे.
आता आपण हा एका मेजरमेंट कपाने मोजून घेऊया.
तर आता आपण हा गूळ सर्वात आधी एका मेजरिंग कपाने किंवा एखाद्या वाटीने मोजून घेऊया, म्हणजे प्रमाण आपल्याला योग्य करता येतं. तर प्रमाण योग्य घेतलं तर आपल्या गुलगुल्याची चवही अगदी एकदम चांगली लागते. तर या ठिकाणी आपण हा मेजरिंग कप आहे, तर ह्या कपाने आपण मोजून घेऊया गूळ किती भरतोय तो. तर बघू शकता या ठिकाणी 2 कप गूळ भरलेला आहे.
तर साधारण हा अर्धा किलो गूळ आहे. तर आता आपण यासाठी वापरणार आहोत गव्हाचं पीठ.
आता 2 कप गुळासाठी आपण 3 कप गव्हाचं पीठ घेणार आहोत.
तर ह्याच बाउलमध्ये आता आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत.
म्हणजे एक कप गूळ असेल किसलेला तर त्यासाठी 1.5 कप गव्हाचं पीठ वापरणार आहोत.
तर बघू शकता त्याच कपाने आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत.
त्यामुळे काय होतं की आपले gulgule एकदम छान गोड मस्त तयार होतात.
2
जास्त फिक्केही चांगले लागत नाही आणि जास्त गोडही चांगले लागत नाही. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ टाकू शकतात.
आणि बघू शकता 3 कप आपण या ठिकाणी पीठ घेतलेलं आहे.
तर या ठिकाणी आपण 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मी अगोदरच चाळून घेतलेलं आहे. तर चाळल्यामुळे काय होतं की पिठामध्ये गाठी पडत नाही. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहोत, म्हणजे गोड पदार्थाला छान अशी चव येते मिठाने.
तर यामध्ये घालूयात आपण थोडंसं मीठ.
त्यामुळे आपण कुठलाही गोडाचा पदार्थ करतो तर त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं.
तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आणि आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे.
आता या ठिकाणी आपण थोडं थोडं पाणी घालून आधी चमच्याने थोडं थोडं पीठ हलवून घेऊया. म्हणजे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला आधी पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम खूप सारं पाणी आधी अगोदर टाकायचं नाही, नाहीतर आपलं जे गव्हाचं पीठ आहे ते जास्त पातळ होईल, कारण आपण यामध्ये गुळही घालणार आहोत तर त्याचंही गुळाचंही पाणी होतं. त्याच्यामुळे आधी आपल्याला घट्टसर असं गव्हाचं पीठ भिजवून घ्यायचं आहे.
तर पाणी मोजून आपण घातलेलं आहे, आपण पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे.
या ठिकाणी मी चमच्याच्या साहाय्याने भिजवते, तुम्ही हाताने भिजवलं तरीही चालेल, पण सुरुवातीला जेव्हा आपण गव्हाचं पीठ भिजवतो तेव्हा आपले हात खूप खराब होतं, पटकन निघत नाही, त्याच्यामुळे मी चमच्याने भिजवले आहे.
आणि यामध्ये गूळ टाकल्याच्या नंतर आपल्या गुळाला देखील छान असं पाणी सुटतं. आता आपण याच्यात सर्व गूळ टाकून घेऊया.
आता आपण गूळ टाकल्याच्या नंतर थोडंसं पाण्याचा हात घेऊन आपण हाताने भिजवून घेऊया, म्हणजे हे एकसारखं भिजवल्या जाईल, याच्यामध्ये गाठी तयार होणार नाही.
थोडंसं हातावरती पाणी घेऊन आणि यामध्ये आपण पीठ चांगलं एकजीव करणार आहोत.
त्यामुळे आता आपण हे हाताने पीठ चांगलं एकजीव करून घेऊया.
तर बघू शकता या ठिकाणी आपण पीठ छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता यावरती आपण हे पीठ साधारण 3 ते 4 तास भिजून द्यायचं आहे, म्हणजे यामध्ये खूप छान फ्लफीपणा येतो आणि आपले gulgule एकदम छान जाळीदार बनतात.
तर यावरती आपण साधारण 3 ते 4 तास आपल्याला पीठ भिजून द्यायचं आहे आणि नंतर आपण gulgule तळू. 4 तासानंतर छान असं फॉर्मेट झालेलं आहे, म्हणजे आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे.
तर बघू शकता 3 ते 4 तासानंतर आपले पीठ एकदम छान सेट झालेलं आहे.
आता आपण चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने आधी एकजीव करून घेऊया.
तर आता आपण हे मी तुम्हाला चेक करून दाखवते किती मस्त असं आपलं पीठ फुललेलं आहे.
बघू शकता मस्त असं आपलं पीठ भिजलेलं आहे.
तर सर्वात आधी थोडंसं आपण चमच्याने हलवून घेऊया.
छान आपण याचा हलवून घेऊया. यामध्ये आपण सोडा किंवा काही वापरणार नाही, तर आपल्याला फ्लफी आणि छान असं करून घ्यायचं आहे.
तर थोड्याशा कुठे गाठी वगैरे असेल आपल्याला याला एकदम फ्लफी करून घ्यायचं आहे, म्हणजे गुलगुलं जे आहे ते आतमधून एकदम जाळीदार बनतो. तर या ठिकाणी चमच्याने हलवल्याच्या नंतर आता थोडंसं आपल्याला gulgule जेव्हा करायचे आहे तेव्हा पाण्याचा हात लावून आपल्याला पीठ घ्यायचं आहे.
यामध्ये थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आपल्याला आणि आपण छान छान असं पीठ यामधली गाठी सर्व काढून घेऊया.
त्याआधी आपण 1-2 मिनिट असं हाताने हलवून घ्यायचं आहे, चांगलं पीठ कालवून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जो गूळ असेल किंवा गुळाचा खडा असेल तो एकजीव होतो चांगला.
बघू शकता आपलं पीठ आणि गूळ छान असं एकजीव झालेलं आहे.
तर पीठ भिजवत्या वेळेस मी एका साईडला गॅसवरती मीडियम गॅसवरती तेल गरम करायला लावलेलं आहे, म्हणजे आपल्याला तेल एकदम मीडियम गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे, जास्तही कडकडीत गरम करायचं नाही.
तर अशा पद्धतीचं आपल्याला तर आपण आता काढून घेऊया. तर तेलही या ठिकाणी आपलं छान असं लो फ्लेमवरती आपण तापवून घेतलेलं आहे. तेल तापल्याच्या नंतर आता आपण यामध्ये gulgule सोडून घेऊया.
जास्त कडकडीत तेल जर गरम केलं तर गुलगुला आपल्या टाकल्या टाकल्या करपू शकतो, त्याच्यामुळे मीडियम गॅसवरतीच आपण तेल गरम करायचं, जास्तही कडकडीत तेल गरम करायचं नाही.
मध्यम आपण ठेवलेली आहे, मध्यम फ्लेमवरती आपण सोडून घेऊया gulgule.
तर या ठिकाणी मी तेल तापवून घेतलेलं आहे आणि बघू शकता की तेल किती छान तापलेलं आहे, त्यामुळे गुलगुला टाकलं की लगेच वरती पुरीसारखा फुटून येतो, टम्म असा फुटून येतो आणि एकदम हलका होतो. तर खूप छान अशी रेसिपी आहे, तुम्हीही नक्की ट्राय करा. gulgule तळायला मात्र वेळ लागतो, कारण आतमधून त्याची शिजण्याची जी प्रोसेस आहे ती दमानं होते आणि आपलं गव्हाचं पीठ असतं ते त्याच्यामुळे ते चिकट असतं, त्याच्यामुळे त्याला शिजायला थोडा वेळ लागतो.
तर बघू शकता आपल्यावरती तर थोडं करून घेऊया आपण. किरण, एक मिनिट
त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती थोडासा 2 ते 3 मिनिट आपल्याला गुलगुलेची एक बॅच तळायला लागते.
हा ना, पलटी करून घेऊया.
तर बघू शकता अल्टीपल्टी करून घेतलेले आहे मी gulgule आणि किती छान मस्त असा रंग आलेला आहे, गोल्डन असा रंग आलेला आहे.
बरोबर.
असंच करत 2 ते 3 मिनिट आपण ही बॅच तळून घेणार आहोत किंवा जी पण आपण बॅच तळू ती 2 ते 3 मिनिटं साधारण एका बॅचला लागतातच. बघू शकता. तर अल्टीपल्टी करत 2 ते 3 मिनिट झालेले आहे
कुकर दिसतोय, कट करते ते इकडे करू शकतो.
आणि आपल्या गुलगुल्याला रंगही खूप छान असा आलेला आहे.
अशा पद्धतीने आता आपण gulgule काढून घेऊया.
आता आपण हे काढून घेऊया.
मस्त असे टम्म फुललेले आहेत.
करणार.
बघू शकता मस्त असे फुगलेले, टम्म फुगलेले gulgule आपले तयार झालेले आहे.
तर अशाच पद्धतीने आपण सर्व करून घेऊया.
आता अशाच पद्धतीने आपण सर्व gulgule तळून घेणार आहोत.
हो, इकडे.
तर बघू शकता अशा पद्धतीने आपले सर्व gulgule छान असे सोनेरी रंगावरती तळून झालेले आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यापुढील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझी येणारी प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर येईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.